Hello and welcome back to our YouTube channel. So guys, आज मी तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवतो छोले मसाला. तर एकदम सिम्पल रेसिपी आहे. जसं आपण चहा पावडरचं पाणी घालून bhaji बनवतो तशी अजिबात नाही, एकदम वेगळी सिम्पल आहे. चला बनवूया. तर छोले मसाल्यासाठी ना मी हे काबुली चणे रात्रभर भिजत ठेवले होते. तर रात्री झोपताना तुम्ही हे चणे भिजत घाला, सकाळी एकदम छान भिजले जातात. तर सकाळी मी यातलं पाणी काढून घेतलं आणि मग दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केले. यामध्ये थोडंसं चण्यांच्या वरती येईल इतपत पाणी घालायचं, पाव चमचा मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. यावरती झाकण ठेवायचं आणि कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 4 शिट्ट्यांमध्ये छोले चांगले शिजले जातात. जर तुम्ही सोडा वगैरे यूज करत असाल तर त्याऐवजी फक्त मीठ घालून असे छोले शिजवून बघा, खूप मऊ छान शिजतात. तर आता चणे शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. तर कढईमध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा थोडासा असा एकदम हार्डली चॉप करून घेतला आहे. त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे कांदा पटकन परतला जातो. आता ह्याला एकदम थोडासा कलर चेंज होईल, थोडासा गुलाबी कलर येईल तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर ह्याला हलकासा गुलाबी कलर आला आहे. आता ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊ. सेम कढईमध्ये मी 4 ते 5 काजू घेतलेले आहेत. सो काजू पण आपल्याला थोडेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. काजूवरती थोडेसे असे ब्लॅक डॉट्स यायला लागले की काजू पण आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मी सेम कढईमध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो एकदम लालसर असा एकदम मोठे मोठे तुकडे करून घेतले. तो पण थोडंसं तेल टाकून एकदम थोडा परतवून घ्यायचा आणि मग कांद्यासोबत तोसुद्धा काढून घ्यायचा. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे काजूची पेस्ट एकदम बारीक करून घेतलेली आहे, पावडर करून घेतले, कारण काजू नंतर यामध्ये बारीक होत नाहीत, त्यामुळे मी आधी काजू बारीक करून घेतले आणि मग हे सुद्धा वाटून घेतलं. तर मसाल्यांमध्ये मी घेतलं आहे पाव चमचा हळद, लाल तिखट, धने पावडर, कांदा लसूण मसाला, छोले मसाला आणि घरचं लाल तिखट. तर लाल तिखट मी ते 2 चमचे घेतले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता फोडणीसाठी मी पॅनमध्ये घेतलेला आहे 2 चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की घालायचं अर्धा चमचा जिरं. जिरं चांगलं फुललं की यामध्ये जे आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली ती ॲड करायची आणि ती चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तसं तर आपण कांदा आणि टोमॅटो थोडासा परतूनच घेतलेला, त्यामुळे ह्याला जास्त परतत बसायची गरज लागत नाही. एकदम 2 मिनटं मी परतून घेतलं. नंतर यामध्ये हे पावडर मसाले घालायचे आणि मसाले घालून परत एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला पण 2 मिनटं चांगलं परतून घेऊ.
तर याला मी 2 मिनटं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इकडे आपले चणेसुद्धा चांगले शिजलेले आहेत. तर यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. हेच पाणी आपल्याला भाजीसाठी यूज करायचं आहे. तर चणे बघा खूप छान मऊ शिजलेले आहेत. मी फक्त 4 शिट्टा करून घेतल्यात आणि यामध्ये सोडासुद्धा वापरलेला नाही आहे. तर मी तुम्हाला 2 चणे दाबून दाखवते, खूप छान मऊ शिजलेले आहेत. आता हे चणे आपल्याला मसाल्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग लास्टला ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून परत एकदा ह्याला मिक्स करून घेऊ. आणि छोले शिजवलेलं जे पाणी होतं आणि त्यामध्ये मी थोडंसं आणखीन पाणी ॲड केलं आणि थोडंसं कोमट गरम करून घेतलं. पाणी गरम घातल्यामुळे काय होतं ना की bhaji आणि त्यातलं पाणी एकदम वेगळं होत नाही. आता याला एकदम खळखळून उकळी येऊन द्यायची, कारण आपले छोले आधी शिजलेले आहेत, फक्त याला उकळी काढून घ्यायची. तर मीडियम फ्लेमवरती ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची. तर भाजीला चांगली खळखळून उकळी आली की यामध्ये घालायची थोडीशी कसुरी मेथी. तर ती ही हातावरती थोडीशी आपल्याला क्रश करून घालायची. तर कसुरी मेथी घातल्यानंतर परत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं चांगली परत उकळी काढून घ्यायची आणि मग गॅसचा फ्लेम आपल्याला बंद करायचे. सो लास्टला ह्याच्यामध्ये घालायची खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपली छोले मसाला तयार आहे. सो तुम्ही ही tiffin साठी किंवा मग असंच राईससोबत खाण्यासाठी सुद्धा ही bhaji खूप छान लागते. नक्की घरी ट्राय करून बघा. Thank you.